नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्युत सहाय्यकपदी निवड झालेल्या उमेदवारांची परिमंडळ निहाय निवड यादी व कागदपत्रांच्या पडताळणीसाठी अपडेट आलेले आहे. आता बघा, निवड झालेल्या उमेदवारांना कोणते झोन म्हणजेच की कामाकरिता देण्यात येणार आहे आणि त्यासोबतच त्यांचं कोणत्या तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि कागदपत्र पडताळणीसाठी महत्त्वपूर्ण कोणते डॉक्युमेंट लागणार आहे आणि बघा विद्यार्थ्यांची वेटिंग लिस्ट लागेल का, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे आणि चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक नवीन भरतीची अपडेट तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की विद्युत सहाय्यकपदी निवड झालेल्या उमेदवारांची परिमंडळ निहाय निवड यादी व कागदपत्रांची पडताळणीसाठी एक अपडेट आलेली आहे. आता बघा, सर्वात आधी जर बघितलं तर विद्युत सहाय्यक या पदाकरिता एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती व ऑनलाईन क्षमता चाचणी जर बघितलं तर वीस ते बावीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान घेण्यात आली होती. आणि बघा, विद्युत सहाय्यक पदाची निवड यादी जर बघितलं तर सविस्तर सूचना कंपनीच्या संकेतस्थळावर तीस सात दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत, ज्याबद्दलची अपडेट मी तुम्हाला व्हिडिओ मार्फत आणि Telegram पण शेअर केलेली आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांनी बघितलं नसेल त्यांनी बघून घेसाल. आता बघा, ही जी पीडीएफ आहे माझ्या Telegram शेअर केलेली आहे, त्यावरून तुम्ही बघू शकता. Telegram जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावरून तुम्ही जॉईन होऊन जा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत मिळत राहील. आता बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, तर बघा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की निवड झालेल्या उमेदवारांच्या ऑनलाईन अर्जामधील नोंदी अर्हता संबंधितांच्या कागदपत्रांची प्रमाणपत्रांची छाननी पडताळणी त्यांना वर्ग केलेल्या संबंधित परिमंडळ कार्यालयामार्फत दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस ते दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सुरू करण्यात येईल. सबब सोबत जोडण्यात आलेल्या यादीमधील उमेदवारांच्या नावासमोर नमूद केलेल्या परिमंडळ कार्यालयामध्ये नमूद दिवशी उपरोक्त कालावधीमध्ये सकाळी दहा वाजता उमेदवारांनी मूळ कागदपत्र प्रमाणपत्रासह स्वतः हजर राहणे अनिवार्य राहील. बघा, जे तुम्हाला डीव्ही साठी जर डेट बघितली तर वीस आठ दोन हजार पंचवीस ते बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सुरू करण्यात येणार आहे. आता बघा, प्रत्येक तुमच्या नावासमोर तुम्हाला डीव्ही साठी डेट देण्यात येणार आहे, जे की बघा वीस तारीख असू शकते, एकवीस असू शकते किंवा बावीस असू शकते, ते तुम्हाला खाली देण्यात आलेले आहे, त्याबद्दल मी तुम्हाला समोर दाखवतो. त्यासोबतच बघा, यामध्ये आणखी काय महत्त्वाचे पॉईंट देण्यात आलेले आहे ते आपण बघून घेऊया. आता बघा, चार नंबरच्या पॉईंटला सांगण्यात आलेला आहे की उमेदवारांची कागदपत्र पडताळणी नमूद दिवशी काही कारणास्तव पूर्ण न झाल्यास त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी पुढील दिवशी करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी. बघा, यामध्ये क्लिअरली तर सांगण्यात आलेलं आहे की उमेदवारांची कागदपत्र पडताळणी नमूद दिवशी नाही करण्यात आली म्हणजेच की काही कारणास्तव, तर बघा कागदपत्राची पडताळणी जर बघितली तर पुढील दिवशी करण्यात येणार आहे, याची कृपया नोंद घ्यावी, अशा प्रकारची यांनी माहिती देण्यात आलेली आहे. आणि जे उमेदवार कागदपत्र पडताळणीकरिता हजर राहणार नाहीत अशा उमेदवारांची उमेदवारी रद्द समजली जाईल व त्यांच्याशी भविष्यात कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही अथवा त्यांच्या निवेदनांची दखल घेतली जाणार नाही, याची नोंद घ्यावी. जो उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या दिवशी हजर राहणार नाही तर त्याची उमेदवारी मान्य करता येणार नाही, यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबतच बघा, यामध्ये आणखी जर बघितलं तर बघा, निवड झालेल्या उमेदवारांना नेमणुकीकरिता हक्क म्हणून सांगता येणार नाही. निवड झालेल्या उमेदवारांचे दस्तऐवज कागदपत्र छाननी केल्यानंतर जे उमेदवार पात्र होतील अशा उमेदवारांच्या नियुक्तीबाबत संबंधित नियुक्ती अधिकाऱ्यांमार्फत कारवाई करण्यात येणार आहे. बघा, जेव्हा तुमचं डॉक्युमेंट म्हणजेच की व्हेरिफिकेशन होणार आहे संपूर्ण पूर्णपणे, त्यानंतरच तुम्हाला नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. उमेदवारांनी कागदपत्रे पडताळणीसाठी स्वखर्चाने यावे लागेल, म्हणजेच की तुम्हाला स्वतः जावे लागेल. उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीसाठी येताना अद्ययावत अशा ओळखीच्या पुराव्याची मूळ प्रत व त्याची एक छायांकित प्रत, जसे की स्वतःचे Aadhaar card, e Aadhaar card, PAN card, पारपत्र, वाहन चालक परवाना, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र इत्यादी आणणे आवश्यक आहे. बघा, जेव्हा तुम्ही कागदपत्र पडताळणीसाठी जासाल तेव्हा तुम्हाला यापैकी जर बघितलं तर एक कागदपत्राची मूळ प्रत व त्याची एक छायांकित प्रत घेऊन जाणे अनिवार्य राहणार आहे, जे की बघा तुम्हाला इथे सांगण्यात आलेलं आहे. त्याच खाली जर बघितलं तर बघा, कोणकोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे जे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणार आहे. तर यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की निवड झालेल्या उमेदवारांनी खाली दर्शवल्याप्रमाणे मूळ कागदपत्रे व व स्वसाक्षांकित केलेले छायांकित प्रतिसहित कागदपत्र तपासणीसाठी हजर राहावे लागणार आहे. सर्वात आधी जर बघितलं तर बघा, system generated application online form, जो की बघा तुम्ही जेव्हा ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला असेल तो तुम्हाला प्रिंट मिळालेली असेल तर तुम्हाला न्यायचा आहे. आणि ज्या उमेदवाराकडे ऑनलाईन अर्जाची प्रत उपलब्ध नाही अशा उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीच्या ठिकाणी सदर ऑनलाईन अर्जाची प्रत उपलब्ध करून देण्यात येईल. बघा, ज्या उमेदवारांकडे जर बघितलं ऑनलाईन अर्जाची प्रत नसेल तर तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या दिवशी ते ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यासोबतच बघा, दोन नंबरचं जर बघितलं डॉक्युमेंट तर एस एस सी गुणपत्रक व प्रमाणपत्र, म्हणजेच की बघा एस एस सी दहावीची तुमची मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट हे दोन्ही पण लागणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यासोबत बघा, तीन नंबरला जर बघितलं तर कोणतं डॉक्युमेंट लागणार आहे, I T I प्रमाणपत्र, electrician wireman centre of excellence electrical sector प्रमाणपत्र व राष्ट्रीय व्यवसाय प्रमाणपत्र इत्यादी, म्हणजेच की बघा I T आयचं प्रमाणपत्र लागणार आहे तुम्हाला आणि जात प्रमाणपत्र म्हणजेच की कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. त्याखाली जर बघितलं पाच नंबरला तर बघा जातीचे वैधता प्रमाणपत्र म्हणजेच की बघा वैधता प्रमाणपत्र लागणार आहे आणि वैधता प्रमाणपत्र नसलेल्या उमेदवारांनी जाती वैधता बाबतची सोबत जोडलेल्या यादीतील नमूद केलेले कागदपत्र सादर करावी. त्याच खाली जर बघितलं सहा नंबरला समांतर आरक्षणाच्या पृष्ठर्थ सक्षम प्राधिकाऱ्यांकडून विहित केलेले प्रमाणपत्र उमेदवारांनी एक किंवा एकापेक्षा जास्त समांतर आरक्षणाची नोंद ऑनलाईन अर्जामध्ये केली असल्यास तसेच सर्व प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीवेळी सादर करणे आवश्यक आहे. जर बघा तुम्ही ऑनलाईन अर्जामध्ये जर बघितलं समांतर आरक्षणाची नोंद केलेली असेल तर त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या वेळी लागणार आहे. त्यासोबत बघा अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच की डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. आणि सात आठ नंबरला जर बघितलं सर्वात शेवटी सक्षम प्राधिकाऱ्यांनी निर्गमित केलेले नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमाती खुला प्रवर्ग वगळून जे आहे तुम्हाला जे काही अदर कॅटेगरी आहे त्यांना नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या.
आता बघा, हे जे महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट आहे, जर का तुम्ही काढलेले नसतील तर काढून घ्या, कारण की बघा वीस ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट पर्यंत ही जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस आहे तुमची चालणार आहे. आणि या डॉक्युमेंटमध्ये जर काही अडचण असेल तुम्हाला तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुम्हाला सांगू शकेल. तर बघा, ही जी माहिती आहे आपल्याला चौदा आठ दोन हजार पंचवीस या तारखेला मिळालेली आहे. सहाय्यक महाव्यवस्थापक. आता बघा, यामध्ये जर बघितलं तुम्हाला डॉक्युमेंटबद्दल पण माहिती देण्यात आलेली आहे आणि त्यासोबतच बघा तुम्हाला जे डीव्हीची डेट आहे ते पण यामध्ये सांगण्यात आलेली आहे, वीस आठ दोन हजार पंचवीस ते बावीस आठ दोन हजार पंचवीस. आता जर खाली जर बघितलं आपण तर बघा, जे काही विद्यार्थी, जे काही कॅन्डिडेट सिलेक्टेड झालेले आहे त्यांच्यासमोर बघा तुम्हाला नावासमोर नेम ऑफ अलोकेट झोन म्हणजेच की झोन देण्यात आलेला आहे आणि कोणत्या डेट ऑफ डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बद्दल पण माहिती देण्यात आलेली आहे की कोणत्या दिवशी तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहणार आहे. संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघू शकता. बघा, तुमचे नाव यामध्ये सर्च करून तुम्हाला कोणते झोन मिळालेले आहे आणि तुमची तारीख म्हणजेच की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट कधी आहे संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता. यामध्ये बघा तुम्हाला नावासमोर संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. या पी डी एफची संपूर्ण माहिती मी माझ्या Telegram चॅनलवरती शेअर केलेली आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण माहिती बघून घेसाल. आता बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की वेटिंग लिस्ट लागू शकेल का? तर बघा, याची वेटिंग लिस्ट लागणार आहे एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता जे कोणी उमेदवार कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहणार नाही किंवा अपात्र ठरवण्यात येतील त्या उमेदवारांची उमेदवारी रद्द करून जर बघितलं जे काही उमेदवार म्हणजेच की वेटिंग लिस्टमध्ये राहणार आहे, ज्यांना कट ऑफच्या जवळ मार्क्स मिळालेले आहे ते उमेदवार ग्राह्य धरल्या जाणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता जर बघितलं तर बघा, उमेदवारांनी जर बघितलं कागदपत्र पडताळणीच्या वेळी म्हणजेच की गैरहजर राहण्यास जास्त उपस्थिती आढळली तर त्यावरून आपल्याला समजून येणार की वेटिंग लिस्ट कितीपर्यंत लागू शकेल आणि जोपर्यंत कागदपत्र पडताळणी होत नाही तोपर्यंत आपल्याला समजून येणार नाही किती विद्यार्थी अपात्र म्हणजेच की गैरहजर राहिलेले आहे आणि किती विद्यार्थ्यांकडे डॉक्युमेंट पूर्णपणे नाही आहेत, म्हणजेच की यामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. आता बघा, जे कोणी उमेदवारांची निवड झालेली आहे संपूर्ण माहिती बघा, ही जी टोटल जे पीडीएफ बघितली आपण तर ब्याण्णव पेजेसची आहे, संपूर्ण उमेदवारांचे नाव यामध्ये देण्यात आलेले आहे. आता बघा, या पीडीएफ मध्ये जेवढ्या काही उमेदवारांचे नावे आहेत त्यांना जे डॉक्युमेंट दिलेले आहेत ते संपूर्ण आवश्यक राहणार आहे, म्हणून तुम्ही लवकरात लवकर जर तुम्ही डॉक्युमेंट काढलेले नसतील तर काढून घ्या, जेणेकरून जेव्हा तुमचं कागदपत्र पडताळणी होणार तेव्हा तुम्हाला काही अडचण येणार नाही आहे. तर बघा, अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट मी तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाय सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला भेटू आपण पुन्हा एकदा नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.